JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
नवापूर शहरातील लाखाणे पार्क येथील वसाहतीमधले करदाते आपल्या कष्टाच्या कमाईतून पायी पायी जोडून नगरपालिकेला वेळेवर कर भरत असतात. घरपट्टी असो की पाणीपट्टी, नवापूर नगरपालिका थांबत नाही. वेळेवर कर भरणा न केल्यास थेट कारवाई. मग कर वसूल करून सुद्धा या नागरिकांना त्यांच्या हक्काचे पाणी पुरवठा का होत नाही? सदर वसाहत बेकायदेशीर आहे. लँड डेव्हलपरने लँड डेव्हलपमेंट चार्जेस भरलेले नाही का? अडचण काय? पाणी पुरवठा का होत नाही? केंद्र सरकारने मंजूर केलेले जलजीवन मिशनसाठी अब्जावधी रुपये केंद्र सरकार खर्च करत आहे. तसेच त्यासोबतच राज्य सरकार सुद्धा कोट्यावधी रुपये खर्च करत आहे. मग असे असताना सुद्धा नवापूर नगरपालिकेच्या विकास निधी जाते कुठे? कोण उत्तर देणार? माननीय खासदार महोदय, आपण आता आला आहात. आपण आज तक्रारीचे निराकरण करणार काय? आणि जर तक्रारीचे निराकरण झालेच नाही तर तिथले नागरिक त्यांचे मताच्या अधिकारावर आगामी विधानसभा निवडणुकीत बहिष्कार टाकणार असल्याचे चर्चा ऐकायला मिळत आहेत. प्रासंगिक जसजसे शहरीकरण वाढत आहे तसतसे वाढत्या लोकसंख्येला सामावून घेण्यासाठी नवीन निवासी क्षेत्रे वेगाने विकसित होत आहेत. हे अतिपरिचित क्षेत्र अनेकदा आधुनिक सुविधा आणि आकर्षक लँडस्केपचा अभिमान बाळगत असताना सर्वात महत्त्वाच्या समस्यांपैकी एक म्हणजे पाणी पुरवठ्याची विश्वासार्हता आणि गुणवत्ता. अपुरा पायाभूत सुविधा, नियमित पाणी पुरवठा आणि गुणवत्तेची चिंता रहिवाशांच्या दैनंदिन जीवनावर लक्षणीय परिणाम करत आहे, ज्यामुळे अनेक गैरसोयींचा तयार झालेले आहे. नवीन निवासी क्षेत्रांना तोंड द्यावे लागलेल्या प्राथमिक गैरसोयींपैकी एक म्हणजे पुरेशा पाणी पुरवठा, पायाभूत सुविधांचा अभाव. बऱ्याच प्रकरणांमध्ये विकासक सर्वसमावेशक नियोजनापेक्षा जलद बांधकामाला प्राधान्य देतात. परिणामी पाण्याच्या पाईपलाईन आणि वितरण प्रणाली एकतर खराब डिझाईन केलेल्या असतात किंवा समुदायाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी अपुऱ्या आकाराच्या असतात. यामुळे वारंवार पाणी टंचाई निर्माण होऊ शकते. विशेषतः जास्त मागणीच्या काळात रहिवाशांना अनपेक्षित आउटेजचा सामना करावा लागतो, ज्यामुळे त्यांना त्यांच्या दैनंदिन दिनचर्येत बदल करावा लागतो आणि पर्यायी जलस्रोत शोधतात. या कारणांची शहानिशा होणे गरजेचं आहे. अनेक नवीन निवासी विकासांमध्ये पाणी पुरवठा अनियमित आणि अप्रत्यक्षित असू शकतो. रहिवाशांना पाणी रेशनिंग किंवा शेड्यूल आउटेजचा अनुभव येऊ शकतो, ज्यामुळे स्वयंपाक करणे, साफसफाई करणे आणि वैयक्तिक स्वच्छता यांसारख्या आवश्यक क्रियाकलापांना गुंतागुंत होत असते. या कारणांची शहानिशा होणे गरजेचे आहे. कुटुंबांना अतिरिक्त ताण आणि गैरसोय निर्माण करून पाण्याचा साठा करण्याची आवश्यकता असू शकते. ही अनिश्चितता विशेषतः लहान मुले किंवा वृद्ध सदस्य असलेल्या कुटुंबांसाठी आव्हानात्मक असू शकते, जे त्यांच्या आरोग्यासाठी आणि आरोग्यासाठी सतत पाण्याच्या उपलब्धतेवर अवलंबून असतात. पाणी पुरवठा समस्यांची गैरसोय तात्काळ प्रवेशाच्या पलीकडे विस्तारते.
त्याचा दैनंदिन जीवनातील विविध पैलूंवर परिणाम करीत असते. या व्यतिरिक्त पाण्याच्या अविश्वसनीय प्रवेशाच्या तणावामुळे राहणीमानाच्या वातावरणात निराशा आणि असंतोष निर्माण होतो, ज्यामुळे सामुदायिक एकसंधता आणि जीवनाच्या एकूण गुणवत्तेवर संभाव्य परिणाम होतो. अनेक नव्याने विकसित झालेल्या भागात पाण्याची गुणवत्ता ही आणखी एक महत्त्वाची चिंता आहे. काही घटनांमध्ये कालबाह्य पायाभूत सुविधा, अपुऱ्या उपचार सुविधा किंवा पर्यावरणीय कारणांमुळे पाणीपुरवठा दूषित होत आहे. यामुळे रहिवाशांच्या आरोग्यास गंभीर धोका निर्माण होऊ शकतो, ज्यामुळे गॅस्ट्रो इंटेस्टायनल समस्या आणि इतर आरोग्यविषयक गुंतागुंत होऊ शकते. पाणी शुद्धीकरण यंत्रणा आधारित पाण्याची गरज कुटुंबांवर अतिरिक्त आर्थिक भर टाकू शकते, ज्यामुळे गैरसोय आणखी वाढू शकते. नवीन निवासी भागात पाणी पुरवठ्याची गैरसोय हे सर्वसमावेशक नियोजन आणि पायाभूत सुविधांमध्ये गुंतवणूक करण्याची गंभीर गरज अधोरेखित करते. रहिवाशांना उच्च दर्जाच्या जीवनाचा आनंद घेता यावा याची खात्री करण्यासाठी विकासक आणि स्थानिक सरकारांनी विश्वसनीय आणि सुरक्षित पाणी पुरवठा प्रणालीच्या स्थापनेला प्राधान्य देणे आवश्यक आहे. या समस्यांना सक्रियपणे संबोधित केल्याने केवळ नवीन परिसरांमध्ये राहण्याचा अनुभव वाढणार नाही, तर समुदायांच्या दीर्घकालीन टिकाऊपणा आणि आरोग्यासाठी देखील योगदान मिळेल. जसजसे शहरी भाग वाढत आहेत तसतसे स्वच्छ आणि विश्वासार्ह पाण्याची उपलब्धता सुनिश्चित करणे ही एक मूलभूत गरज आहे, ज्याकडे दुर्लक्ष केले जाऊ नये. वास्तविकता मागच्या पाच वर्षामध्ये लाखांनी पार्क येथील नागरिकांना शंभर वेळा नगरपालिकेच्या पायऱ्या झिजवल्या, अनेक नेत्यांच्या पायऱ्यांना झिजवल्या, अनेक नेते मंडळींकडे दया याचना आणि विनंती केली, परंतु त्यांना आजपर्यंत यश आलेलं नाही. खासदार महोदय, या जनतेने आपल्याला हक्काचा माणूस म्हणून निवडून दिलेला आहे. कमीत कमी आपण तरी त्यांच्या वेदना समजाव्या आणि त्या वेदनांकडे लक्ष देऊन तात्काळ या प्रकरणी त्यांच्या वेदनादायक गाऱ्हाणे जनता दरबारच्या निमित्ताने निकाली काढावा. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.